कमी खर्चात harbhara ला पाणी देण्यासाठी मी माझ्या शेतात एक जबरदस्त प्लास्टिक नोझल आणला आहे, जे अठरा वर्षापासून शेतकऱ्याची पहिली पसंत आहेत आणि जे देशामध्ये सगळ्यात जास्त विकला जातो. हे नोझल म्हणजे ऑटोमॅट इरिगेशनचं saras H T forty-six. या नोझलची विशेषता म्हणजे हे नोझल उच्च इंजिनिअरिंग प्लास्टिकपासून तयार झालं आहे, ज्यामुळे हे युव्ही स्टेबलाइज आहेत, म्हणजे हा उन्हात लवकर खराब होत नाहीत आणि आपल्या शेतामध्ये जास्त दिवस चालतो. याचबरोबर जर त्या ठिकाणी पाण्याचा प्रेशर कमी असेल तर अशा कमी प्रेशरमध्ये सुद्धा हा नोझल चांगल्या पद्धतीने काम करतो आणि प्रति तास त्या ठिकाणी जवळपास अकराशे ते पंधराशे लिटर पाणी उत्सर्जित करतो, ज्याची रेडियस आपल्याला जवळपास बारा मीटरपर्यंत पाहायला मिळते. हे पाणी आपल्या शेतात एकसमान पसरवण्यासाठी यामध्ये तेवीस डिग्रीचा कोन दिलेला आहे, सोबतच एक विशेष ऑक्टागोनल नोझल दिलेला आहे, ज्यामुळे हे पाणी आपल्या शेतात एकसमान पसरतं, त्यामुळे आपल्या पिकाची चांगल्या पद्धतीने उगवण होते. याचबरोबर यामध्ये आपल्याला इनबिल्ट क्यू आर कोड दिलेला आहे, ज्याला मोबाईलने स्कॅन करून आपण हे नोझल ओरिजिनल असल्याची खात्री करू शकतो. तुरीला पाणी देण्यासाठी मी या ठिकाणी रायझर पाईपसुद्धा घेतला आहे, जेणेकरून जर आपल्या तुरीला फुलावस्थेत पाण्याची गरज पडली तर या रायझर पाईपच्या माध्यमातून ते पाणी आपल्याला खालच्या भागामध्ये तुरीला देता येईल, कारण हे ॲडजस्टेबल रायझर पाईप आहेत, ज्याला आपण आपल्या पिकाच्या उंचीनुसार कमी किंवा जास्त करू शकतो. आता यासारखे आधुनिक शेतीसाठी उपयोगी असणारे विविध साहित्य automat irrigation जवळपास पन्नास वर्षापासून बनवत आहेत, ज्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे स्प्रिंकलर, वॉल, फिल्टर किंवा स्मार्ट इरिगेशन सारखे साहित्य पाहायला मिळतात, ज्याची माहिती आपण ऑटोमॅट इरिगेशनच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन मिळवू शकता. धन्यवाद.